आज आपण ऐकणार आहोत एका सशाची आणि एका कासवाची गोष्ट. एका जंगलात एक ससा आणि एक कासव असे दोघे मित्र असतात. ससा अतिशय वेगवान आणि चपळ होता, तर कासव शांत आणि संत गतीचा होता. सशाला आपल्या वेगवान गतीचा फार गर्व होता. तो कासवाला नेहमी कमी लेखायचा आणि आपलाच मोठेपणा सांगत राहायचा. एकदा असाच ससा फुशारकी मारत कासवाला म्हणतो, मी खूप चपळ आहे, माझ्या चपळाईपुढे तू काहीच नाही. माझ्याबरोबर चालण्याची किंवा पळण्याचीही बरोबरी तू करू शकत नाहीस. सशाचे हे नेहमीचे चिडवणे ऐकून कासवाला एकदा फार वाईट वाटते. शेवटी कासव सशाला म्हणाला, ससे भाऊ, आपण दोघे धावण्याची शर्यत करूया आणि ती शर्यत कोण जिंकतं ते पाहूया. सशाला यावर हसू येतं. तोही या शर्यतीला तयार होतो. शर्यतीचा दिवस ठरतो. डोंगराजवळ असलेल्या झाडापाशी अंतिम रेषा ठरवली जाते. शर्यतीचा दिवस उजाडतो. ससा आणि कासव दोघेही शर्यतीसाठी सुरुवातीच्या रेषेवर उभे राहतात. 1, 2, 3 म्हणताच शर्यत सुरू होते. ससा टुणू टुणू उड्या मारत खूप पुढे निघून जातो. कासव बिचारं हळूहळू चालत राहतं. अर्धे अंतर झाल्यावर ससा उड्या मारून मारून दमतो. पाठीमागे वळून बघतो तर कासव दूर दूरपर्यंत त्याला दिसतच नाही. ससा विचार करतो, कासव इथपर्यंत पोचायला अजून वेळ आहे, तोपर्यंत मी जरा आराम केला तर बरं होईल. सशाला भूकही लागलेली. तिथेच असलेली गाजर तो पोटभर खातो आणि त्याला तिथेच गाढ झोप लागते. कासव संत गतीने पुढे जात राहतं. काही वेळाने सशाला जाग येते. तो घाईघाईने डोंगरापाशी असलेल्या झाडाच्या दिशेने धावायला लागतो, पण त्याच्या आधीच कासव तिथे पोचलेलं असतं. तर मित्रांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो बरं? कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वास, चिकाटी आणि कठोर परिश्रम यांचे महत्त्व खूप मोठे आहे. मग कशी वाटली आजची गोष्ट? गोष्ट आवडली तर तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.